नमस्कार, Lokastha पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, आपण आज नांदेडमध्येच आहोत. नांदेडमध्ये पंचशील प्रतिष्ठानच्या वतीनं ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे. हा विवाह मेळावा नांदेडमध्ये महिलांच्या वतीने आयोजित केला आहे. महिलांनी हा विवाह मेळावा आयोजित केल्याचं पाहायला मिळतंय, ज्यामध्ये गोरगरीब, कष्टाळू, गरजवंत अशा कुटुंबातील मुलामुलींचे लग्न व्हावेत, अत्यंत नाममात्र शुल्कामध्ये त्यांना हे लग्न क-, व-, करता यावेत यासाठी हा सामूहिक विवाह मेळावा आयोजित केलाय. एकंदरीत या विवाह मेळावा आयोजन करण्यामागची भूमिका काय आणि हे कसं ठरवलं, कसं नियोजन झालं याविषयी बोलण्यासाठी पंचशील प्रतिष्ठानच्या पदाधिकारी आपल्या सोबत आहेत.
कारण आतापर्यंत आपल्या भारतामध्ये तर विवाह मेळावे होतात, महाराष्ट्रामध्ये सुद्धा विवाह मेळावे होतात, परंतु आम्ही आमच्या या संघटनेनं असं ठरवलं होतं की आपण महिलातर्फे हा विवाह मेळावा घ्यावा आणि हा विवाह मेळावा घेण्यासाठी बा बावीसमध्ये आम्ही एक परिचय मेळावा घेतला होता आणि त्या परिचय मेळाव्यामध्ये असं ठरवलं होतं की आपल्या समाजामध्ये खूप गोरगरीब लोक आहेत आणि बाबासाहेबाचं सुद्धा मन असं होतं की आपण आगाऊ पैसा काही खर्च करायचा नाही, कारण सगळ्यांनाच हे चांगलं लग्न करणं परवडत नाही आणि म्हणून आम्ही हे दोन हजार तेवीसमध्ये ठरवलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये मग आम्ही महिलातर्फे हा विवाह मेळावा घेतला. त्याच्यामध्ये एकोणीस जोडप्यांचा आम्ही विवाह लावून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये पुरुषातर्फे असं आमचं त्यावेळेसच असं ठरलं होतं की एक वर्ष लेडीज यांनीच हा मेळावा करायचा आणि एक वर्ष पुरुषांना, तर असे दोन वर्ष आमचे गेले आणि आता हा दोन हजार पंचवीसमध्ये लेडीजला पुन्हा ती संधी मिळाली. त्यामुळं आमचं महिला मंडळ पूर्ण जे आहे हे या विवाह मेळाव्याला अगदी तंतोतंत तन मन आणि धनानं हे सगळं त्यांना सहकार्य करतात. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण फिरतात आणि हा विवाह मेळावा जो आहे हा आमच्या खर्चातून नाही तर हा समाजाच्या पैशातूनच आम्ही हा विवाह मेळावा तयार करत आहोत आणि लोकांचे सुद्धा आम्हाला याच्यामध्ये प्रतिसाद मिळतो. या विवाह मेळाव्यासाठी नांदेडमधील जेवढ्या काही संघटना आहे, मोठमोठ्या संघटना आहे, जसे आहे गुरु गोविंद सिंग आहे, बसवेश्वर आहे, अशा ह्या जे संघटना आहे ह्या संघटनासुद्धा आम्हाला मदत करतात. त्यामुळं आमच्या ह्या महिला पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतात, दान गोळा करतात आणि या दानावर आम्ही हे विवाह मेळावे आम्ही हे यशस्वी करून दाखवतो. आम्ही पंधरा दिवस झालं आम्ही याच्यामध्ये काम करत आहोत, तरी त्याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडं सात जोडप्यांची नोंदणी झालेली आहे आणि आम्हाला आता अशी आशा आहे की पुढे पण पंचवीस तारखेपर्यंत कमीत कमी अजून पंधरा वीस जोडप्यांची आमच्याकडे नोंदणी होईल. गेल्या वर्षीचा आम्हाला तर असा अनुभव आहे की आता लग्न लावायचंय त्यावेळेस एक दोन जोडपे आमच्याकडे आले होते आणि त्या जोडप्यांना सुद्धा आम्ही आमच्यामध्ये घेतलं आणि त्यांचे लग्न लावून दिले. असा आमचा काय.
जय भीम सर्वांना. मी सुनीता भरतकुमार कानिंदे, दोन हजार पंचवीसची मेळाव्याची मी अध्यक्ष आहे. या मेळाव्यात जे वधू आणि वर आहेत त्यांना त्यांचे आधार कार्ड प्रत्येकाचे आणि त्यांच्या वयाचा दाखला कंपल्सरी आहे. त्यानंतर त्यांचा हा प्रथम विवाह आहे याची नोंद म्हणजे हे असणारं त्यांच्या ग्रामपंचायतमधून एखादा आपल्याला लेटर आणावं लागेल. बरेच लेटर आहेत, त्याचा आम्ही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी पॉम्पलेटवर आमचा फोन नंबर दिलेला आहे, सविस्तर माहिती त्यांना मिळून जाईल. फक्त आधार कार्ड आणि जातीचा दाखला म्हणजे दहावीचं सर्टिफिकेट हे मात्र कंपल्सरी आहे. आणि त्यांना पाच हजार रुपये फी आहे. दोन हजार रुपये मुलीला आणि तीन हजार रुपये मुलाला. पाच हजार.
जय भीम. मी रमाबाई बाबाराव पाटील, दोन हजार चोवीसची दोन हजार पंचवीसची मेळाव्याची उपाध्यक्ष आहे. त्यामुळं आपल्या आपल्या मुला मुलीची नोंदणी करायची आहे त्याकडे आणि
विवाह मेळाव्याचे किती दिवस अगोदर पर्यंत नोंदणीची तारीख काय?
शेवटपर्यंत आहे.
विवाहाचे एक दिवस.
हां, वीस वीस तारखेपर्यंत. कधी रात्री फोन करा, आमचे रात्रंदिवस फोन चालू राहतील. कुठं काही तुम हां चोवीसपर्यंत. आणि खूप आम्ही चांगलं काळजीनं करत असतो सगळं व्यवस्थित.
जय भीम. मी या मेळाव्याची उपाध्यक्ष आहे, कुसुम विलास धोटे. अ, हा मेळावा स्थळ आहे चांदोजी पावडे मंगल कार्यालय, डीमार्ट रोड, नांदेड. वेळ आहे बारा वाजून अ, पंचवीस मिनिट. अ, दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस.
पंचशील प्रतिष्ठान नांदेड यांच्या वतीनं ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड दोन हजार पंचवीस हा मेळावा येत्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरातच असलेल्या चांदोजी पावडे मंगल कार्यालयात होत आहे. तरी जास्तीत जास्त उपासक उपासिकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा, मेळाव्यास उपस्थित राहावं असं संयोजकांतर्फे आवाहन करण्यात आलं आहे. Lokasthaसाठी मी अमोल शेळके, नांदेड.